रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी गेलेल्या एका महिलेच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सोन्याचे दोन हार, सोनसाखळी, दोन अंगठ्या असे पंधरा तोळे सोन्याचे दागिने तसंच पन्नास हजार रुपयांची रोकड आणि देव्हाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा एकंदर नऊ लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरी केला आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. धोबी आळी परिसरामध्ये या महिला राहत होत्या. सुदेश कापडी हे त्यांच्या पत्नीला घेऊन मेव्हण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. घरातून निघताना त्यांनी घराच्या मुख्य आणि संरक्षण दरवाजाला कुलूप लावलं होतं. रविवारी घरी परतले असता त्यांना कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आलं. घरात प्रवेश केला असता घरामधील साहित्य, कपाट उघडं होतं. त्यांनी कपाट बघितलं असता त्यामधील सोन्याचे दोन हार, सोनसाखळी, पंधरा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये रोख अशी रक्कम गायब असल्याचं निदर्शनास आलं होतं.
मी काल संध्याकाळी पाच वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री साडेनऊ वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोअर तोडला, ते तोडून पूर्ण कपाट तोडलं. कपाटातनं माझे पंधरा तोळ्याचे दागिने, पन्नास हजार कॅश, परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या, एक स्व स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाक नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून गेली. मुलीचे दोन तीन कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेले.
अ, सोनं काय काय गेलं म्हणजे त्या?
सोनं, माझ्या मिसेसचे दोन हार, माझ्या मुलीची च चैन, माझे तीन अंग दोन अंगठ्या आणि पन्नास हजार कॅश.